शिक्षण, नोकरी आणि राजकीय आरक्षण हे तिन्ही वेगवेगळे आरक्षण आहे. याविषयी लोकांच्या मनात जो काही गोंधळ निर्माण झालेला आहे, प्रथम तो साफ करणे आवश्यक आहे. निर्माण झालेला हा गोंधळ तो काही आपोआप निर्माण झालेला नाही, कोणीतरी मुद्दामहून निर्माण केलेला आहे, परंतु हे मात्र आम्हाला माहीत नाही. आरक्षण दहा वर्षांसाठी वाढविले जाते या संदर्भातला हा गोंधळ आहे. राजकीय आरक्षण, शिक्षणातील आरक्षण आणि नोकरी विषयक आरक्षण हे तीन आरक्षणे वेगवेगळी आहेत, एक नाही. दर दहा वर्षांनी वाढविले जाते ते राजकीय आरक्षण आहे. शिक्षण आणि नोकरीचे आरक्षण हे असे वाढविले जात नाही. शिक्षण व नोकरी विषयक आरक्षण जे आहे ते वाढविण्याची काही आवश्यकताच नाही. भारतीय राज्यघटनेच्या ते मूलभूत अधिकार या भागात आहे. माणसाचे मूलभूत अधिकार हे वाढविता किंवा कमी करता येत नाही. तरीही येथे प्रचार केला जातोय की मागासवर्गीयांचे शिक्षण आणि नोकरी विषयक आरक्षण दहा वर्षांसाठी वाढविले जाते. या खोट्या प्रचाराला शिक्षित सुद्धा बळी पडतात.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.